नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी रेसिपी चॅनलमध्ये. आज बनवूया आपण मुरमुरे आणि गुळाचे लाडू. चला तर आता आपण गूळ कट करून घेऊ. गूळ आपण कोण्या कंपनीचा घेऊ शकतो. आता आपण हे गूळ एका बाउलमध्ये काढून घेऊ. एक वाटी मुरमुरे, अर्धा वाटी गूळ असा प्रमाण घ्यायचं. आता आपण गॅस लावून घ्यायचा, कमी स्पीडवरच ठेवायचा. चला तर मंडळी, आता आपण मुरमुरे आपले थोडेसे गरम करून घ्यायचे. त्याला चांगल्यानं गरम करून घ्यायचं. आपण आता हे मुरमुरे एक साईडला काढून ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपण गूळ कढईत टाकून घ्यायचा. गूळ चांगल्यानं परतून घ्यायचा. बघा, तुम्ही बघू शकता. चला तर मग आपला गूळ अशा पद्धतीनं तयार झाला. बघा, तुम्ही बघू शकता. गूळ तळल्याच्या नंतर आपण त्याच्यात आपले हे भाजलेले मुरमुरे टाकू शकतो. बघा, त्याच्यानंतर चांगल्यानं परतून घ्यायचं. लहान मुलांना खाण्यासाठी आपले मुरमुऱ्याचे लाडू तयार झाले. खूप पद्धती खूप सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. बघा, आपण बघू शकतो.
त्याच्यानंतर गरम असतानाच आपण त्याचे लाडू बनवू शकतो, पण थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं. बघा आपले लाडू. बघा अशा पद्धतीनं आपण छोटे छोटे लाडू बांधू शकतो. लहान मुलांना खूप आवडतात, खायला पण टेस्टी. सर्व लाडू अशाच पद्धतीने बांधून घ्यायचे गरम असतानाच. थोडं थोडं घेऊन लाडू वळायचे. बघा हे लाडू अशा पद्धतीनं सर्व लाडू करून घ्यायचे. थोडं हाताला पाणी लावलं तर हाताला पण नाही चिटकू शकत. अशा पद्धतीनं हे लाडू बनवायचे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण असंच भेटू नवीन नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला आवडली असली रेसिपी.